काल आपण आपल्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांची माहिती घेतली. आज आपण आपल्या भारत देशातील राज्यांची माहिती घेणार आहोत. आपल्या भारत देशात किती राज्य आहेत रे?
एकोणतीस.
मग एकोणतीस राज्य आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी ही दोन वाक्य आपल्याला सर्वात अगोदर लक्षात ठेवायची आहेत. ती कुठली दोन वाक्य ती म्हणा बरोबर.
राम नाम जपते रात्रि मत खुशी आओ, पंख में अही के छवि छाओ.
बघा, हे जर तुम्ही दोन वाक्य लक्षात ठेवले तर आपल्याला भारत देशातील एकोणतीस राज्य लक्षात राहतात. त्यात पहिला अक्षर बघा काय? रा. रावरनं कुठलं येईल रे?
राजस्थान.
राजस्थान. पहिलं राज्य कोणतं आलं?
राजस्थान.
मच कुठलं येईल?
महाराष्ट्र.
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 चला, नाच कुठलं राज्य येईल रे?
नागालँड.
नागालँड.
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश.
जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर. बघा, जम्मू काश्मीर. त्यानंतर पच कुठलं येईल?
पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल. पश्चिम बंगाल नंतर तेच
तेलंगणा.
तेलंगणा. त्यानंतर आच आसाम.
आसाम.
बघा, त्यानंतर त्रि त्रिपुरा.
त्रिपुरा.
मच त्रिपसनं त्रिपुरा, म पसनं मणिपूर.
मणिपुरा. मणिपूर.
त्यानंतर त पासून
तमिळनाडू. तमिळनाडू. नाडू नाडू.
तमिळनाडू.
गुजरात.
गुजरात. सी पासून काय येईल रे?
सिक्कीम.
सिक्कीम. आ पासून आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
उ पासून उडीसा.
उडीसा.
प पासून पंजाब.
पंजाब.
बघा, क पासून कर्नाटक.
कर्नाटक.
मे पासून कुठलं येईल रे?
मेघालय. मेघालय.
मेघालय. उ पासून उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
त्यानंतर गो पासून गोवा.
गोवा.
ह पासून हरियाणा.
हरियाणा.
मी पासून मिझोराम.
मिझोराम.
अ पासून अरुणाचल प्रदेश.
अरुणाचल प्रदेश.
ही पासून
हिमाचल प्रदेश.
हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश. के पासून हिमाचल प्रदेश. के पासून केरळ.
केरळ.
छ पासून छत्तीसगड.
छत्तीसगड.
बी पासून बिहार.
बिहार.
झा पासून झारखंड.
झारखंड.
आणि उ पासून उत्तराखंड.
उत्तराखंड.
बघा, झारखंड, उत्तराखंड एका खाली एक आलेत हा. असे एकोणतीस झालेत का? आपण पहिल्यांदा मोज एक पासून. बघा, एक नंबरच कुठला रे?
राजस्थान, महाराष्ट्र, नागालँड, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, पश्चिम बंगाल, तेलंगणा, आसाम, त्रिपुरा, मणिपूर, तमिळनाडू, गुजरात, सिक्कीम, आंध्र प्रदेश, उडीसा, पंजाब, कर्नाटक, मेघालय, उत्तर प्रदेश, गोवा, हरियाणा, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, केरळ, छत्तीसगड, बिहार, झारखंड, उत्तराखंड.
बघा, अशा पद्धतीनं एकोणतीस राज्य आपल्या भारत देशातली आपण जर ही दोन वाक्य पाठ केली तर एकोणतीस राज्य आपल्याला लक्षात ठेवायला एकदम सोपं जाईल.